लाडकी बहीण योजना आणि या योजनेचे दोन हप्ते एकत्रित मिळू शकतात का? आणि तुम्ही पहिल्यांदा तर प्रश्न विचाराल की दोन हप्ते कशामुळे एकत्रित मिळू शकतात? म्हणजे बघा, आता सध्या वेगवेगळ्या तुम्हाला न्यूज दिसत असतील की आचारसंहिता लागणार वगैरे वगैरे, परंतु खरंच या हप्त्याला असं घडू शकतं का? म्हणजे दोन हप्ते आपल्याला मिळू शकतात का? अगदी कमी वेळेमध्ये मी सांगणार आहे. तत्पूर्वी आज 31 ऑक्टोबर आहे आणि तुम्ही जर असं म्हणत असाल की सर एकच GR आलेला आहे, बाकीचा GR आला नाही, तर मी त्याच दिवशी तुम्हाला सांगितलं होतं की GR जो आहे हा एक GR आल्याच्या नंतर जो दुसरा GR येणार आहे आपल्याला महिला बालविकास विभागाचा, तर तो GR आणि प्लस वितरण हे एकाच दिवशी होण्याची शक्यता ही फार अधिक आहे. आणि त्याची तारीख पण मी तुम्हाला सांगितलं 5 तारखेच्या आत ते होईल. खरं तर एवढा वेळ पण लागणार नाही, पण ह्या महिन्यामध्ये होणार नव्हतं हे मी तुम्हाला सांगितलं. फक्त 29 ते 30 तारखेच्या दरम्यान तुम्हाला GR येणार होता आणि त्याप्रमाणे 29 तारखेला GR आला होता. म्हणजे आज GR आला का? आज GR आलेला नाही, पण आता तो GR येणार डायरेक्ट मग जे आहे संबंधित मंत्री जे आहेत तर ते फेसबुक पोस्टच्या माध्यमातून ती माहिती पण देतील. पण दोन हप्ते एकत्रित मिळणार का? म्हणजे दोन हप्ते म्हणजे 1500-1500 रुपयाचे एकत्रित 3000 रुपये. पण दोन हप्ते कोणते? ऑक्टोबरचा 16वा हप्ता आणि नोव्हेंबरचा 17वा हप्ता, हे दोन्ही हप्ते आतापर्यंत आपल्याला भेटलेले नाहीत. तर हे खरंच दोन हप्ते मिळू शकतात का? आणि त्याचं परत सांगतोय कारण काय आहे त्याचं, तर कारण आहे की सध्या तुम्हाला माहिती आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे वितरण अगोदर होणार का या प्रकारची जी आहे भाकीत असं केलं झालं आहे. यापूर्वी असं झालं होतं का? तर उत्तर आहे होय, याच्यापूर्वी असं झालं होतं. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र दोन हप्त्याचं वितरण अगोदरच ॲडव्हान्समध्ये झालं होतं. पण यावेळेस होईल का किंवा ऑक्टोबरच्या नोव्हेंबरच्या हप्त्याला होईल का? बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही त्या अपडेट पण पाहिले असतील. बघा, आता आचारसंहितामध्ये खरं तर तुम्हाला ज्यावेळेस आचारसंहिता लागत असते तर त्यावेळेस वितरण हे तात्पुरतं स्थगित केलं जातं, थांबवलं नाही जात, स्थगित असतात तात्पुरत्या काही कालावधीसाठी. मग आता आचारसंहिता लागल्याच्या नंतर ऑब्व्हियसली लाडकी बहीण योजनेचं निवडणुकीच्या कालखंडामध्ये तसंच होणार आहे, परंतु या प्रक्रियेमध्ये तात्पुरती स्थगिती दिली जाते, त्यामुळे अगोदर पैसे मिळण्याची शक्यता असते. पण यावेळेसच्या हप्त्याला होईल का मग? कोणत्या? ऑक्टोबरच्या आणि नोव्हेंबरच्या हप्त्याला? तर बघा त्याचं उत्तर स्पष्ट आहे, नाही. जे आहे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो आहे. म्हणजे यावेळेस 3000 रुपये मिळणार का? नाही, कोणी अपेक्षा करू नका, फक्त 1500 रुपयेच मिळणार आहेत, फक्त 1500, आणि ते पण 16व्या हप्त्याचेच मिळणार आहे. असं पण होणार नाही की ज्यांना ज्यांना सप्टेंबरचा हप्ता आला नाही तर त्यांना सप्टेंबरचा हप्ता म्हणजे 15वा आणि 16वा हप्ता मिळेल, असंही घडणार नाही. ज्यांना सप्टेंबरचा हप्ता आला नाही, यादीमध्ये नाव अपडेट झालं असेल तर फक्त 16वा हप्ता मिळेल. म्हणजे एकंदरीत सांगण्याचं तात्पर्य यावेळेस फक्त आणि फक्त ऑक्टोबरचा आणि तो पण 16वा हप्ताच आणि 1500 रुपयेच मिळेल. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं यावेळेसचं जे काही निवडणुकीच्या कालखंडामुळे किंवा काही कोणत्याही कारणामुळे आपल्याला यावेळेसचे दोन हप्ते एकत्रित मिळणार नाही. परंतु यावेळेस जसं मी तुम्हाला सांगितलं परंतु यावेळेस दोन्ही ऑक्टोबर नोव्हेंबरचे हप्ते एकत्रित न मिळता फक्त ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे, जे आहे ते मी स्पष्ट सांगतो आहे. आता राहिला मुद्दा की असं कधी घडू शकतं, तर त्याचंही उत्तर सांगतो आहे. असं घडण्याचे चान्सेस हे डिसेंबर ते जानेवारी ह्या 2 महिन्याच्यासाठी असू शकतात.
डिसेंबर ते जानेवारी हे आपल्याला ॲडव्हान्समध्ये मिळू शकतात, परंतु हे जेव्हाच्या तेव्हा आपण पाहूयात. मग ते आता कधी ती आचारसंहिता घोषित होती वगैरे ते त्यावर डिपेंड आहे संपूर्ण हे गणित. पण असो, मुख्य मुद्दा तुमच्या मनामधला जो मुद्दा आहे, जो डाऊट आहे तो क्लिअर केलेला आहे. त्यामुळे तुम्ही जे काही अपेक्षा करून बसला असता की 3000 रुपये एकत्रित मिळणार, तर तसं काही होणार नाही. या व्हिडिओमध्ये सर्व संकल्पना तुमच्या क्लिअर केलेल्या आहे. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही प्रश्न राहिला असेल व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारू शकता. धन्यवाद.